नमस्कार सातारकर, आज आम्ही आलो आहोत साताराजवळील सैदापूर येथे ज्येष्ठ श्री वृद्धाश्रमाला भेट द्यायला, त्याची माहिती जाणून घ्यायला. या वृद्धाश्रमाने थोड्या कालावधीतच चांगली भरारी घेतली आहे आणि ते नावारूपाला आले आहे. या वृद्धाश्रमात वृद्धांचा कशा प्रकारे सांभाळ केला जातो, इथे कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात याची माहिती आपण वृद्धाश्रमाच्या संस्थापिका सो साधना जाधव व संस्थापक श्री संजय जाधव यांच्याकडून करून घेणार आहोत. तर चला तर पाहूया ज्येष्ठ श्री वृद्धाश्रम.
काका, आपल्या आश्रमामध्ये बरं वाटतंय का तुम्हाला?
आम्ही लिगल ॲडवायझर असून संस्थेला माझी नक्कीच कायदेशीर सल्ला देण्याची मदत होईल.
अं, आज तू आश्रमाला भेट दिलीस कल्पना, ते खूप छान झालं. तर तुला आश्रम आवडला का? हो, खूप आवडला.
मी असं आवाहन करतो की सर्वांनी या वृद्धाश्रमाला जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी अशी माझी मनोमन इच्छा आहे.
नमस्कार सातारकर, आज आपण आलेलो आहोत ज्येष्ठ श्री वृद्धाश्रम सैदापूर सातारा येथे. आपल्या सोबत आहेत वृद्धाश्रमाच्या संस्थापिका आणि संस्थापक श्री संजय जाधव सर, सौ साधना जाधव मॅडम. तर आज आपण यांच्याशी थोडीशी प्रश्नावली करू की हा वृद्धाश्रम कसा इथपर्यंत पोहोचलाय, कमी वेळात जास्तीत जास्त या वृद्धाश्रमाने कशी भरारी घेतली आहे, तर हा नक्की इथपर्यंत कसा पोहोचलाय याची वैशिष्ट्ये आणि याची काही उत्तरे आपल्याला जाणून घ्यायची आहे, म्हणून आपण आज इथे सदिच्छा भेट दिलेली आहे. तर चला आपण सुरू करूयात. तर साधना मॅडम, हा जो आपला वृद्धाश्रमाचा तुम्ही पाया रचलेला आहे, याची स्थापना केव्हा झाली आणि याच्या पाठीमागे तुमची प्रेरणा काय होती?
नमस्कार, मी ज्येष्ठ श्री वृद्धाश्रम सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष साधना जाधव. दोन हजार पंधरा साली आम्ही काही मैत्रिणी एकत्र बसलो होतो, तेव्हा आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो किंवा समाजातील काही दुर्बल घटकांसाठी आपण काहीतरी करावं या इच्छेने आम्ही जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा असं लक्षात आलं की ज्येष्ठांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या हिशोबाने आपण एक वृद्धाश्रम स्थापन करूया अशी आमच्या मनामध्ये इच्छा व्यक्त केली आम्ही सगळ्यांनी. आणि आम्ही एकत्र बसून ही चर्चा केल्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं की आपण ही गोष्ट करू शकतो. त्या हेतूने आम्ही सात जणी मैत्रिणी एकत्र आलो आणि आम्ही वृद्धाश्रमाची स्थापना करायचं ठरवलं. त्याप्रमाणे ज्येष्ठांसाठी हे वृद्धाश्रम आहे या हेतूने ज्येष्ठ श्री असं नाव सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे विचाराने ठरवलं आणि संस्थेची स्थापना केली.
तर जाधव सर, ही जी तुम्ही अभिभूत कल्पना जी राबवली आहे याच्या पाठीमागे तुमची संकल्पना काय होती आणि तुम्ही याच्यामध्ये कसं कॉन्ट्रीब्युशन केलंय?
ऍक्च्युली हे सगळं अं, आमच्या मॅडमचंच आहे. मॅडमनी सगळं स्थापना वगैरे केलेलं आहे. मी बँकेत मॅनेजर म्हणून जॉब करत होतो.
त्यानंतर बँक बघत बघत मग थोडासा सपोर्ट करत करत आता जेव्हा बँकेतून व्ही आर एस घेतली, त्यानंतर मग फुल टाइम तिच्याबरोबर मी तिला सगळ्या तिच्या आश्रमाच्या बाबतीत मदत करत असतो.
हम्म. म्हणजे खूपच कोऑपरेट करताय. एका गृहिणीला असं कोऑपरेट करणारी पुरुष मंडळी या समाजात खूप कमी आहेत. त्यातले सरांचं उत्तम उदाहरण आहे की सरांनी एवढा मोठा पाया रचताना की समर्थपणे साथ दिली आणि साथ केलेली आहे. हा जो काय आपला ज्येष्ठ श्री वृद्धाश्रम आहे याचं व्यवस्थापन कसं चालतं? म्हणजे सोयी सुविधांयुक्त हे सगळं वृद्धाश्रम आहे, तर याचं व्यवस्थापन कसं आहे मॅडम?
हा, आम्ही सुरुवातीला जेव्हा वयोवृद्ध व्यक्तीचं ऍडमिशन करतो त्यावेळेस आमचा जो फॉर्म आहे तो भरून घेतो. त्यामध्ये साक्षीदारांच्या पण आम्ही सह्या घेतो. जी व्यक्तीचं आपण ऍडमिशन करतो आहोत त्याचं सगळं पॅन कार्ड, आधार कार्ड, त्याची सगळी माहिती भरतो. त्यांच्याजवळ असणाऱ्या काही वस्तू आहेत त्या बघतो. त्या साक्षीदारांचं पण सगळं आधार कार्ड, पॅन कार्ड घेतो आणि ऍडमिशन करतो. ऍडमिशन झाल्यानंतर आम्ही सकाळी आमच्या ऍडमिशन झालेल्या वयोवृद्ध व्यक्तीला सकाळी एक आठ वाजता त्यांच्या टायमिंगनुसार त्यांना नाश्ता देतो. एक अकरा साडे अकरा वाजता जेवण होतं. दुपारच्या वेळेमध्ये त्यांना फळाहार देतो थोडासा, केळ किंवा सफरचंद वगैरे. आणि चार वाजता चहा बरोबर दोन बिस्किट चहा आणि संध्याकाळी जेवण, अशा पद्धतीने त्यांचा दिवसभराचा दिनक्रम असतो.
ओके ओके. सध्या समाजात वृद्धाश्रम ही व्यवस्था खूप झपाट्याने वाढतीये, तर ह्या व्यवस्थेबद्दल तुमचं मत काय? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या गोष्टी समाजात चालू असताना तुम्ही ह्या वृद्धाश्रम ह्या व्यवस्थेकडे कसं वळालात?
बऱ्याचदा अशा गोष्टी लक्षात आल्या की काही ठिकाणी वृद्धांची हेळसांड होती, त्यांना त्यांचं म्हणणं मांडता येत नाही, किंवा बऱ्याचशा अशा पण गोष्टी आहेत की मुलं काहींची परदेशात आहेत किंवा व्यवसायासाठी नोकरीसाठी बाहेर जात आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती घरातच नाहीयेत. मग वृद्धांना एकटेपणाचं जाणवतोय किंवा त्यांच्याकडे लक्ष कमी दिलं जाते. अशा वेळेस अशा व्यक्तींना कुठेतरी एक चांगले ठिकाण भेटावं, त्यांची विचारपूस केली जावी, अशा हेतूने वृद्धांना आपण काहीतरी सहकार्य करावं या हेतूने हे आश्रमाचं माझ्या जास्त डोक्यात आलं. आणि आता आम्ही इथं जेव्हा वृद्धांचे ऍडमिशन करतोय तेव्हा बरंचसं असं लक्षात आलंय की ती फार दुःखी आहे. म्हणजे त्यांनी आयुष्यभर जे काही कमवलंय आपल्या मुलांसाठी किंवा समाजासाठी त्यांनी केले, नोकरी व्यवसायामध्ये किंवा घरासाठी, त्या मानाने त्यांना काहीच सुख मिळत नाही.
हम्म, बरोबर बरोबर.
मग अशा वेळेस त्यांना आम्ही असं सांगतो की तुम्ही इथं राहावा, काही टेन्शन न घेता निवांत राहावा. तुम्हाला जे काय हवंय खाण्याच्या बाबतीत असू दे किंवा कुठे तुम्हाला बाहेर फिरायला जायचंय किंवा तुमच्या आवडीचं एखादं काही तुम्हाला करायचंय तर त्या गोष्टी आम्हाला सांगा. मी तर पुढे भविष्यात असं करणार आहे की आता ही जागा छोटी आहे म्हणून ते जाऊ देत, पण ह्या जागेच्या शेजारी थोडंसं असं शेत किंवा असं बाग असं करणार आहे की त्यामध्ये त्यांचं मन रमून जाईल, ते त्यांना काय आवडेल त्या गोष्टी करतील. एक छोटंसं देऊळ असावं, त्या देवळात ते चार पाच वाजता जाऊन बसतील. मग त्याच्या दृष्टीने असं त्यांना समाधान वाटेल किंवा त्यांच्या आत्म्याला थोडी शांतता लागेल अशा ठिकाणी अशा व्यवस्थेमध्ये त्यांना आणून ठेवावं आणि त्यांना चांगलं वाटावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून मी एका बाजूला सैदापूर या गावामध्ये हा बंगला पाहिला. जेव्हा हा बंगला मला मी बघितला तेव्हा मला आवडला आणि तुरंत मी इथं आश्रम सुरू केला.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणजे मला तुमच्या बोलण्यातून हे असं जाणवलं की वृद्धांना जो त्यांच्या वृद्ध वयात प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि त्यांना त्या गोष्टीची उणीव भासतीये, ते कुठेतरी सगळे एकत्र येऊन चार माणसे येऊन कुठेतरी मन मोकळं करतायत तिथे आणि त्याला तुम्ही हातभार लावताय.
मिळायला पाहिजे. हम्म. करते. नक्कीच नक्कीच. आणि ते चांगल्या पद्धतीनं राहतात इथं. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर आल्यानंतर जो भाव होता त्यापेक्षा इथं राहिल्यानंतर जो आनंद आहे तो बघण्यासारखा आहे आणि तो मला जाणवतो.
मॅडम, ही संस्था चालवताना एखादी अशी तुम तुमची एक प्रेरणादायी आठवण सांगा की जी तुम्हाला त्या आठवणीतून ही संस्था चालवायला प्रेरणा देते, की ज्याने तुम्ही अभिभूत झाला आहात, अशी आठवण आम्हाला सांगा.
सांगते. अशा खूप आठवणी आहेत, पण त्यातली एक महत्वाची आठवण म्हणजे आमच्या इथं मावशी होत्या एक ठोसेघरच्या काम करण्यासाठी, सगळं स्वयंपाक वगैरे करायच्या. तर त्यांची एक मुलगी होती, ती थोडंसं मतिमंद होती.
बर
म्हणजे ती खूप मावशींना त्रास द्यायची, मारायची, बऱ्याच गोष्टी करायची. तर त्यांना फार त्या गोष्टीचं टेन्शन होतं की आता मी त्या आश्रमात बघत असताना त्या मुलीचं काय करायचं.
बर
मग हमीद दाभोळकरांची अपॉइंटमेंट घेऊन तिला ट्रीटमेंट केली, तर त्यांनी असं रेफर केलं की तुम्ही येरवड्याला ह्यांना ठेवा. मग कोर्टातून त्यांचं तसं सर्टिफिकेट घेतलं आणि येरवड्याला पुण्याला आम्ही त्यांना ठेवलं त्या मुलीला.
बर
आता सांगायची गोष्ट अशी की आता ते चांगले होऊन आले. मध्ये आम्ही त्यांचं लग्न पण लावून दिलं.
बर बर
आश्रमाच्या ह्याच्यातून सगळं त्यांचा खर्च केला, त्यांना भांडी वगैरे दिली. आता त्यांचं ते व्यवस्थित चालू. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे की आश्रमाच्या ह्याच्यामध्ये अनाथालयाचा पण आमचा क्लॉज आहे, त्यामध्ये काही अनाथ लोकांनाही आपण सांभाळू शकतो.
बर.
तर आता सध्या आमचा तो प्रयत्न आहे की कोणी अनाथ असेल तर आम्ही त्यांना सांभाळायला घेत आहोत. आणि त्या गोष्टीवरून मला असं जाणवलं की जेव्हा आपण एखादी चांगली गोष्ट करतोय किंवा ती मुलगी आता व्यवस्थित झालेली आहे, तर त्या गोष्टीत फार आनंद वाटला की आपल्या हातून काहीतरी चांगली गोष्ट झाली. आणि अशी प्रेरणा मिळत गेली की आपणही अजून कोणासाठी काहीतरी करावं. कोण असं आहे की ज्यांना कोणाची मदत नाहीये किंवा कोणाची परिस्थिती नाहीये, मग अशा व्यक्तीला मी ऍडमिशन घेतली माझ्या आश्रमामध्ये.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे हा आपला जो वृद्धाश्रम आहे त्याचं लोकेशन सांगा एकदा स्पष्ट, आपले जे ऑडियन्स आहे.
हा, सातारपासून पुणे रोडला जाताना सैदापूर हे गाव आहे. सैदापूरचं बोर्ड आहे, त्या सैदापूरच्या बोर्डच्या जो रस्ता येतो त्या रस्त्यामधून आत आल्यानंतर गावाकडे जाण्यासाठी म्हणजे साताराच्या रस्त्यापासून पाच किलो दीड किलोमीटर अंतराच्या वरती सैदापूर गाव आहे. गावामध्येच मध्यवर्ती ठिकाणी आपला आश्रम आहे.
आणि इथे ज्या काय सोयी सुविधा आहेत त्याच्याबद्दल थोडीशी उकल करा.
हा, मगाशी सांगितल्याप्रमाणे सकाळपासून संध्याकाळपर्यंत वृद्धांच्या देखरेखीसाठी आम्ही ज्या बाई ठेवल्या आहेत, मावशी आहेत आमच्या, त्या तर बघतातच बघतात, परंतु आपण त्या वृद्धांचं एक आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी बीपी युरिन चेक करून घेतोय, ब्लड चेक करतोय, त्यांचा बीपी चेक करून घेतोय आणि त्यांना काही औषधं लागली तर ती आपण प्रोव्हाइड करतोय आश्रमाच्या वतीने. दुसरी गोष्ट की त्यांना थोडंसं आनंदी वातावरण मिळावं किंवा एका ठिकाणी कोंडून ठेवायला नको असं, म्हणजे एका ठिकाणी राहिल्यानंतर त्यांना म्हणजे कोंडून ठेवल्यासारखं वाटतं, तर तसं होऊ नये म्हणून आम्ही एक महिन्यातून त्यांना ट्रिपला कुठल्या तरी एका निसर्गरम्य ठिकाणी घेऊन जातोय. म्हणजे एक महिन्यातून साधारण त्यांना गाडीतून घेऊन जायचं, एक अर्धा तास तासभर त्यांना जोपर्यंत शांतपणे बसायचे तिथं बघायचे तोपर्यंत परत घेऊन आश्रमात मध्ये यायचं. किंवा आश्रमामध्ये जरी काही लोक आहेत त्यांना असं वाटलं की कुठे नातेवाईकांच्याकडे जायचंय किंवा मला गावातून जाऊन यायचंय, तर आपल्या बुकमध्ये एंट्री करून त्यांना आम्ही पाठवतो. एक रिक्षा पण आपण ठेवलेली आहे त्यांच्यासाठी. अशा पद्धतीने कामकाज चालू आहे.
बर. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे आता वृद्धाश्रमाची जी वेळ आहे आपली, ते एखाद्याला जर समजा ऍडमिशन करायचं असेल तर त्याची वेळ काय ठरलेली आहे?
नाही, त्याची वेळ अशी काही ठरलेली नाही. फोन आला, आम्ही एक आहेत त्यांना आजोबांना तुमच्या इथे ठेवतोय किंवा आम्हाला बघायला येतोय तुमचा आश्रम, तर अशा वेळेस कधी पण आम्ही उपलब्ध येतोय. दोघंही दोघातल्यापैकी कोणी एक येऊन पटकीने त्यांना आश्रम दाखवून ऍडमिशन देतो.
बरं, थोडस स्टाफ विषयी माहिती द्या आपल्या ऑडियन्सला.
आश्रमामध्ये आपल्या दोन महिला स्टाफ आहेत, ज्या एक किचन सांभाळतात आणि दुसऱ्या ते साफसफाई करतात. त्याप्रमाणे वृद्धांना जर काही लागलं, आता मध्येच आपण चार वाजताचं चहाचं टायमिंग ठेवले, पण एखाद्याला इच्छा झाली मला दोन वाजता चहा घ्यायचा आहे, तर मावशी आमच्या करून देतात त्यांना चहा.
तर ही वृद्धाश्रमाची माहिती आज आपण जाणून घेतली. तुम्ही आपल्या आमचे जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षक वर्गाला आमूलाग्र अशी माहिती दिली. आश्रम व्यवस्था कशी आहे, महत्वाचं म्हणजे हे तुमचं जे ज्येष्ठ श्री वृद्धाश्रम आहे, तुमचा हा उपक्रम आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा, जास्तीत जास्त लोकांना मदत करण्याचा, याची माहिती तुम्ही दिल्यापासून आमच्या चॅनेलकडून, जिल्हा सातारा या चॅनलकडून आम्ही तुमचे आभार प्रदर्शन करतो.
आभारी आहे.
आपण इथं या ठिकाणी आमच्या संस्थेत वेळ काढून आला, आमच्या संस्थेबद्दल माहिती जाणून घेतली, याबद्दल आपले आभार.